तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही जाणार आहे स्वामी समर्थला. तर चला मग तुम्हाला दाखवतो. आलो न काय एक मामा होते इथं आणि गर्दी तर नाही, तर त्यासाठी तर तेल लागतं तिकडं. 200चं करा. काय इथं तेल घातलो न मग काय तेव्हा तेल घातलो गाडीमध्ये, आता चालू आहे. काय तेल वगैरे घातलो मग काय निघालो निवांत. हे काय दुसरा आणि ते दुसरा. हे बघ भाऊ आणि इकडं आहे बघा. काय तिकडं आहे करा. आमची गाडी स्प्रिंगच निघालेली आहे. ते बघा आमची फजिती काढत आहे नुसतं. तर बघा आमचा भाऊ, हे आमचा भाऊ याला नुसता झटलाले आणि मग नुसता नुसता माझ्यावर रागावर आहे.
पूर्ण पत्रा काढून घे तुझं. पूर्ण पत्रा.
मी एकदम लेवल मध्ये आहे. तर कुणासोबत बी असं झालं आहे तर कुणी बी त्याला फक्त मदत करावी. आमचा भाऊ इथं बसवलेला आहे एकदम कडक. हे बघा तुम्ही.
फायनली आमचा भाऊ बसवलेला आहे. मेकॅनिकची गरज नाही.
तर इथं जाता आता नाश्त्याला थांबलेलो आहे. बघा तुम्ही आता काय घेणार आहे नाश्ता? नाश्ता काय घेणार आहे?
दूध चहा.
नाश्ता नाश्ता. भाऊ, तू काय घेणार आहेस? भाऊ, भाऊ आता स्प्रिंग लावून टेन्शन मध्ये गेलेला आहे.
TTMM.
तू नाश्ताला काय घेणार आहेस भाऊ? तर मामा, नाश्ताला काय काय आहे?
पोहे, भाजी, भजी, पॅटीस, वडापाव.
हे एवढे इथले.
ऑमलेट, भुर्जी.
नाही, आमलेट.
काय पाहिजे सांग.
चहा पी काय घेतलो नाही आम्ही, डायरेक्ट थंडच घेतलो. हे माझा प्यायले, हे माझा प्यायले. हो, घ्या माझा, घ्या की माझा. हे पण घ्या माझा.
बरोबर जरा फोटो काढायचा.
हे पण घ्या माझा.
इकडं.
तर यांनी सगळ्यांनी माझा घेतलेला आहे. तर तुम्ही एकदा ऐकून घ्यावे सुचित, हे सगळ्यांनी माझा घेतलेला आहे. घेतलेला आहे स्वामी समर्थला. तर मध्ये मोबाईल अलाउड नाही, तर इथंच दाखवतो, मग नंतर पुढे जातो, मग तुम्हाला दाखवतो. गर्दी तर लई जा इथं. बघा तुम्ही स्वामी समर्थ महाराज जे, हे बघा स्वामी समर्थ फोटो, ते रुद्राक्षानं बनवलेला आहे. हे बघा, हे बघा तुम्ही.
काय जेवण करायला आलो आहे, तर भूक लई निब्बर लागलेली आहे, म्हणून इकडं स्वामी समर्थच्या इथं भेटतो जेवण. तर तुम्ही पण कधी आल्यावर खाऊन जावा जेवण. हे बघा, तर लाईन तर लईच लांब आहे अजून, पण आम्हाला अजून काही सोडलं नाही. काय इथं थांबलं.
जास्त काही गर्दी नाही आज नक्षत्राला काय, पण स्वामींचा महाप्रसाद तरी घ्यावं तर लागेल.
आहे आम्हाला, तर तुम्ही बघू शकता. दर्शन जेवण करून दर्शन घ्यावे इथं, दर्शन करून जेवण करावे. तर बघा, इथं स्वामी समर्थाने शिवाजी महाराजांतले तुळजा भवानीचं मंदिर इथं पण आहे स्वामी समर्थमध्ये. तर तुम्ही बघा, सध्या तर बंद आहे. तर असं दर्शन करून.